बुलढाण्यातनं जिल्ह्यातल्या Chikhli, Sindkhedaraja, Deulgaon Raja या तालुक्यातील रोही अर्थातच Nilgai उभ्या पिकांना उद्ध्वस्त करतायत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान होत आहे. अनेकदा वनविभागाला तक्रार करूनही काहीही उपयोग होत नाहीये, त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहेत. तर या संदर्भात शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
दूर दूरपर्यंत सोयाबीन बेल्ट आहे. मी आहे Buldhana जिल्ह्यातल्या Chikhli तालुक्यात, कोनड शिवार. चांगली बहरलेली आहे सोयाबीन, पण बऱ्याच ठिकाणी सोयाबीनवर किडीचा प्रादुर्भाव सध्या दिसून येतोय. येलो मोझॅक आहे, परंतु हे वगळता जंगली प्राण्यांचा इतका त्रास या शेतकऱ्यांना होतोय, तुम्हाला मी दाखवतो. ऋषी, कॅमेरा फक्त एकदा इकडे खाली दाखव. हे बघा, हे जे दिसतंय तुम्हाला, हे कशाचे ठसे, कोणत्या प्राण्याचे आहे? हे आहे रोह्याचे. रोही म्हणजे Nilgai ज्याला आपण म्हणतो, Nilgai. या नीलगाईंचा एवढा मोठा त्रास या ठिकाणी आहे. हे बघा, इथंही दिसेल तुम्हाला, हे सगळे पिकं उद्ध्वस्त करतात या Nilgai. रोही भरपूर या ठिकाणी.
हो, भरपूर रोही आहे. आणि या रोह्यामुळं काय झालं, रोही एकदा एक धकला की त्याच्या पाठीमागं कमस कम 10 ते 20 25चा टोळी आहे. ती टोळी एकदा एक धकला की त्याच्या पाठीमागं बंदेच पळतात.
म्हणजे जगाकानी मरावा असा विषय झाला. कारण तुम्हाला सांगतो मी 100, 150, 200 अशा टोळ्याच्या टोळ्या हिंडतात. अहो एका बरच जनावर पुरतेत पण असे परेशान करून टाकला आम्हाला. त्या Nilgai म्हणता काय म्हणता तुम्ही रुई, अहो लगे सांगून फायदा नाही.
वन विभागाला याची सूचना वगैरे?
सूचना देऊन काय फायदा आहे सर, कारण लोक शेतकऱ्याकरता कोणी वाली नाही ना.
व्हिडिओ जर्नलिस्ट ऋषी भोपळेसह मी मयूर निकम, झी मीडिया, Chikhli, Buldhana.
Zee 24 taas.